कव्हर अप, कव्हर अप, समोर व्हा थोडे. एक ठोका दे. च्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी पुसद यांना सन्मानपूर्वक सर्व पथकांच्या निरीक्षणासाठी जीपमध्ये घेऊन जात आहेत. जीप चालक अरविंद पवार, पायलट शिवानी आडे आणि पिनल जाधव. एक ठोका दे. पोलीस पथक श्रीमती नगीना शेख, गृहरक्षक दल पुरुष हरीश चव्हाण, गृहरक्षक महिला वैष्णवी मस्के, NCC मुली महिला महाविद्यालय आसमा खान, NCC मुले कोशटवार विद्यालय प्रथमेश बांडे, NCC मुली प्रियंका कणोजे, NCC मुली श्री शिवाजी विद्यालय यश चव्हाण, NCC मुली श्री शिवाजी विद्यालय भूमिका चोपडे, लोकेश विद्यालय प्रशांत क्षीरसागर, रुग्णवाहिका चालक गणेश जाधव, अग्निशामक रमेश मिटके. एक ठोका. सन्माननीय पाहुण्यांनी सर्व पथकांचं निरीक्षण केलेलं आहे. यानंतर पाहुण्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी मार्च पास प्रारंभ होणार आहे. रक्षक अधिकारी गृहरक्षक दल पुसद, पोलीस पथक platoon commander Shrimati Nagina Shaikh PSI police station Pusad, गृहरक्षक दल पुरुष प्लाटून कमांडर हरीश रमेश चव्हाण, गृहरक्षक दल महिला प्लाटून कमांडर वैष्णवी सुभाष मस्के, NCC मुली श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय पुसद प्लाटून कमांडर आसमा खान, NCC मुले कोशटवार विद्यालय पुसद प्लाटून कमांडर प्रथमेश पांडे, NCC मुली कोशटवार दौलत खान विद्यालय पुसद प्लाटून कमांडर प्रियंका कनोजे.
NCC मुले श्री शिवाजी विद्यालय पुसद, प्लाटून कमांडर यश चव्हाण. NCC मुली श्री शिवाजी विद्यालय पुसद, प्लाटून कमांडर भूमिका चोपडे. NCC मुले लोकहित विद्यालय पुसद, प्लाटून कमांडर प्रशांत प्रवीण क्षीरसागर. अग्निशामक वाहन नगर परिषद पुसद, चालक श्री रमेश मेटके.